मागून या, मागून या. नाही, ह्यो पडायला माणूस इथं, ते तरंगतंय पाय. हे वाईट वर जाऊ नका.
हे सगळं दाखवा, हे बघ, सगळं खालचं दाखव.
तू पाठीमागं तसं दाखवत
समीर भाई, ते तेलाचे डबे उचलून हातात घ्या, वेगवेगळे कंपनी खाली दाखवू आपण, कारण ते सगळं वेगवेगळं तेल त्या ब्लूवर पिंकवर पाय नका ठेवू, पडत पडलं.
म्हणजे नूडल्स बनते ना, तिथून वरती आणि खाली येताना पण नूडल्स सारखी फिलिंग येते. तुम्हाला दाखवतो बघा इथं काय बनतंय. या आतमध्ये या. हे बनत आहे अखंड नवी मुंबईमध्ये सप्लाय होणारी सगळ्या लहानांपासून ते वयोवृद्ध लोकांची फेवरेट असणारी चाऊमिन नूडल्स. या इकडे चाऊमिन नूडल्स कोणत्या अवस्थेत बनते हे पाणी बघा.
हे पण दाखव.
चाऊमिन नूडल्स साठी जे पाणी वापरलं जातंय ते पाणी बघा.
ये पुढे
सगळ्यात महत्वाचं पाणी बघितलं. आता सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा. त्या मैद्यांवरती मास्क्या बघा, मैदा मशीन.
मशीन, मैदा मशीन,
त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीची त्यांनी काळजी घेतलेली नाहीये.
पॅकिंग नाही
आता अजून तुम्हाला पुढे दाखवतो.
हे खाली दाखव न्यूडल्स पण. हे बघा, हे न्यूडल्स.
हे नूडल्स बघा, हे नूडल्स पण भरल्या जातात पाकिटमध्ये. हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाहीत. आणि हा इकडचा बॉयलर बघा, ज्याच्यामध्ये नूडल्स फ्राय होते.
सांभाळू ना समीर भाई, हळू.
हे बघा, हे तेल बघा,
पुढे
काळं काळं म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना त्या पद्धतीचं तेल झालंय ते. आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
हे पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे. आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
तो मैदा पण दाखव खाली, तो बघ, तो बघ लाटून ठेवलाय मैदा.
आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवली बघा. ही अशी नूडल्स इथं पेटून ठेवलेली आहे. याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही.
समीर भाईचं पॅकिंग
पॅकिंग बघा,
त्यामुळे लाटून ते नूडल्स तळले की नाही दाखव.
ही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे,
हे बघा, हे पॅकिंग होते इथे नूडल्स. आणि
सगळं कायद्याने तुळवले जातात. पॅकिंगचं नाव बघ.
हे दाखव.
आणि ह्या नावाने ह्या नावाने ही कंपनी कार्यरत आहे. आणि हीच कंपनी फक्त कामोठ्यात नव्हे तर कामोठ्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर, वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो. आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय, मग ह्याच्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे. आणि ही कंपनी आजची नाहीये, फार वर्ष झाली या कंपनीला. आम्हाला ह्याची आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेला आहे. आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे.
हे अशा खाण्यामुळे जबाबदार कोणाला धरायचा?
इथं तेल तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या कंपनीचं तेल यूज केलं जातं त्यांना.
प्रशासनाला जबाबदार धरायचं ते पण बोला.
कोणाला जबाबदारी?
प्रशासनाला जबाबदार धरायचं, पनवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं की स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं?
तेलाचे डबे,
तर हे बघा, हे हा तेलाचा डब्बा आहे, हा तेल ह्याच्यामध्ये भरलेला आहे. वेगवेगळ्या कंपनीच्या तेलाचे डबे आहेत तिथे.
एक मिनिट हा. तुम्ही कंपनी कंपनी बघू शकता, इंडिपेंडन्स ऑइल, त्याच्या खाली
म्हणजे
पामतेल आहे, सर्व पामतेल आहे.
केपी ऑइल्स, इथं तुम्ही बघू शकता स्टार रिफाईन, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं कंपनीचं तेल यूज केलं जातं आणि ते आपण खातो. आपण आजच्या घडीला
ती माशा बसलेली दाखव मैद्यावर, मैद्यावर माशा बसल्या ते
तो हा मेदा दाखवतो.
हे बघा, हा मैदा ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती पहिला माशी याचा आस्वाद घेते, मग माणूस घेतोय.
पण दाखव. न्यूडल्स
मग त्याच्याने आपल्या तब्येतीला किती चांगली गोष्ट घडेल.
मशीन नाही बंद केल्या,
ते पळून गेले, ते
नाही ते हे
सगळे पळून गेले.
आणि ज्या वेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला जे इकडचे वर्कर्स होते ते सगळे त्यांनी इथून पळ काढलेली आहे, कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे.
पळून गेले ते.
चुकी नसती तर एवढा मोठा साम्राज्य घाण्या घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते. तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी. पण आम्ही पण त्यांना सोडत नाही, कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही. आणि सामान्य माणसाला हे खाद्यपदार्थ चांगल्याच पद्धतीचं मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय. आणि ह्याच्यावर जर <clears throat> कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही दहा जण आलेलो आहे, इथे दोनशे जण उभे राहतील
जन प्र प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्या संदर्भात.
त्याच्या संदर्भात. या पाणी दाखवलं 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 नूडल्सचं पाणी दाखवलं.
पुन्हा एकदा येतो.